गीतेमध्ये 12व्या अध्यायामध्ये एक श्लोक आलेला आहे, संतांचं भक्ताचं वर्णन करत असताना, तुल्य निंदा स्तुतीर्मौनी संतुष्ट येन केनचित. संतांना सारखंच आहे, निंदा करा सारखीच, स्तुती करा सारखीच. एक साधू रस्त्याने चालला होता. रस्त्याने जाता जाता काही लोकांनी त्याची टिंगलटवाळी केली, शिवी दिली. साधू गप ऐकून घेतली, परंतु शिष्य जे होते ना मागचे, साधूंनी खुणवलं, शांत बसा, चालत राहा, चालत राहा. आणि मग ज्या वेळेला आश्रमात आले त्यावेळेला त्या शिष्याने गुरुजींना विचारलं, का हो गुरुजी, तुमच्याजवळ एवढी मोठी ताकद आहे, तुमच्यामुळे एवढी मोठी तपश्चर्या आहे, तुम्ही जर नुसतं पाहिलं असतं तर त्याची राख झाली असती, काहीच का बरं बोलले नाही? मग त्या गुरुनी त्या शिष्यांना विचारलं, का बरं त्यांना मारायचं, त्यांनी काय गुन्हा केला? मग शिष्याने सांगितलं, तुम्हाला शिवी दिली. मग गुरुजींनी विचारलं, का रे शिवी नेमकी कोणाला दिली? म्हटले तुम्हाला. अरे मला दिली पण कोणाला? म्हटले तुम्हाला. अरे पण तुम्हाला कोणाला? या देहाला दिली का आत्म्याला दिली? आलं का लक्षात? कारण देह वेगळा आहे, आत्मा वेगळा आहे. आत्म्याने परिधान केलेला कपडा म्हणजे देह, आत्मा वेगळा, देह वेगळा. मृत्यू कशाला म्हणतो आपण? देहाचा आणि आत्म्याचा संबंध तुटला का त्याला मृत्यू म्हणतो. मृत्यू म्हणजे काय? देहाचा आणि आत्म्याचा संबंध तुटणं याला मृत्यू म्हणतात. त्या गुरुजीने विचारलं त्याला, त्याने मला शिवी दिली पण देहाला दिली का आत्म्याला दिली? आणि देहाला दिली असेल तर देहाला शिवाय आम्ही पण देतो. शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार. शरीर नासकच आहेत, शरीर कुचकच आहेत. मग त्याची निंदा त्याने केली काय ना आपण करतोच ना, काही वाईट वाटायचं कारण. शरीरम यदि निंदंती, काय निंदा केली तर दुःख मानायचं कारण आहे. आणि तो जर आत्म्याची निंदा करत असेल तर आत्मा माझा आणि त्याचा एकच आहे. त्यांनी मला शिवी दिली काय, स्वतःला शिवी दिली काय, एकच आहे. म्हणून संतांना निंदा आणि स्तुती सारखीच. आपल्याला शिवी दिल्यावर, कारण आपल्याजवळ देहाबद्दल ममत्व आहे, देह माझा आहे. बघा गोष्ट कशी आहे. आणि त्याच्यामुळे दुःख आहे. माझा हात मोडला का दुःख आहे, माझा पाय मोडला का दुःख आहे. कबीर महाराज होते, कबीर महाराज काशीमध्ये चालले होते आणि काशीमधून चालता चालता भजन नामचिंतन करत चालता चालता एका कुत्र्याने पाय पकडला, लोचकच तोडला. एका सज्जनाने कबीर महाराजांना सांगितलं, ओ कबीर महाराज ध्यानावया, कुत्र्याने तुमच्या पायाचा लोचका तोडला. कबीर महाराज म्हटले, ओ चमडी जाणे और ओ कुत्ता जाणे. त्याला म्हणतात संत.
आपलं त्याच्या उलट आहे. आपण त्याला सजवतो काय, नटवतो काय, पण आपल्या ध्यानातच नाही. हे भाड्याचं रूम आहे. जसं आपण आळंदी पंढरीला जातो, एक दिवस मुक्काम करायचा आहे, मग कसं काय राहायचं आपण? मग एका धर्मशाळा बघतो, त्याला 500 रुपये 1000 रुपये देतो, रात्रभर मुक्काम करतो. करतो का नाही आपण? मग झोपल्या झोपल्या आपण वरती पाहतो, काही धर्मशाळेला कौलं राहतात, काही धर्मशाळेला पत्रे राहतात. पण जर कौलं जर फुटलेले असतील तर आपण विचार करतो का हो, सकाळी उठल्या उठल्या कौलाच्या दुकानात जायचं? नाही. फरची फुटलेली असेल तर विचार करतो का हो, सकाळी उठल्या उठल्या फरचीच्या दुकानात? नाही. का बरं? सकाळी उठलं का हे घर आपलं, कुठं जायचं? आपल्या घरी जायचं. तसा ही पंचभौतिक ट्रस्टीची धर्मशाळा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, या ट्रस्टीची ही धर्मशाळा. या धर्मशाळेमध्ये प्रवासी आलेला जीवात्मा हा फक्त काही काळापुरता आलेला आहे, कायमचा नाही. त्याने समजायचं नाही असं कायमचं राहायचंय. एक दिवस आपल्याला या धर्मशाळेतून बाहेर जायचं आहे. पण त्याच्या उलट माणसं दुःख व्यक्त करतात. माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, माणूस जिवंत दिसला तर नवल का मेल्यावर नवल? काहीच उत्तर नाही. अहो, कालच भेट झाली आमची, आज कसं काय वारला? माणूस आश्चर्य व्यक्त करतात. आता गीतेमधला श्लोक सांगतो, नवद्वारे पुरे देही नैव कुरन्न कारयन. म्हणजे या देहाला 9 द्वार आहेत, 9 छिद्र आहेत, ते मोजून घ्या घरी गेल्यावर. 9 द्वारा असताना सुद्धा या देहामध्ये आत्मा जो आहे ना, तो देहाच्या बाहेर जात नाही. काय करत नाही? आपल्या देहाला 9 छिद्र असताना सुद्धा तो जीवात्मा देहामध्येच राहतो. मग तो देहातून बाहेर गेला तर नवल का देहामध्ये राहिला तर नवल? नाही कळालं? दुसरं उदाहरण, तुम्हाला घागर दिली, एक घागर, शेवटचा दृष्टांत, घागर दिली, त्या घागरीला 9 छिद्र पाडले, खालून वरून पाठीमागून पुढून इकडून तिकडून चारी बाजूनी खालून सुद्धा छिद्र पाडलं चुकानी. सांगितलं, भाऊ जा आता नदीवरून ती घागर भरून आण इथपर्यंत मंदिरात. आणि मग तो मनुष्य घागर घेऊन नदीवर गेला, तुडुंब घागर भरली आणि मंदिरापर्यंत एकही थेंब त्याने खाली पडू दिला नाही. जसल्या तशी ती घागर मंदिरापर्यंत आली. आली का? मग आली तर नवल का गळून गेलं तर नवल? गळून न जाता जर ती घागर तुडुंब भरून इथपर्यंत आली तर नवल, गळून काय गळून तर जाणारच होत. तसं या देहाला 9 छिद्र असताना देह जीवात्मा गेला तर नवल नाही, आतापर्यंत कसा थांबला हे नवल आहे. 80 वर्ष झालं हा जीवात्मा देहाच्या बाहेर गेला नाही, हे नवल आहे. भगवान परमात्म्याने या देहामध्ये या जीवाला ठेवलं, हे नवल आहे.
पण त्याचा विचार आपण केला नाही, हे मात्र दुर्भाग्य आहे. त्याने आपल्याला हात कशाला दिले, पाय कशाला दिले, डोळे कशाला दिले, तोंड कशाला दिलं, कान कशाला दिले, हे गेलं विसरून. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, कशा करता? जेने तू जोडसी नारायण, नासे जीवपन भवरोग. ज्याच्या करता दिला देह त्याचा उपयोगच नाही केला. बापाने सांगितलं मुलाला, भाऊ जा रविवारचा बाजार येते, घोडा घेऊन ये. 50,000 रुपये दिले. मुलगा गेला सिन्नरच्या बाजारात. बाजारात जाता जाता वावीशीलाच बाजार मांडलेला होता बाहेर. त्याने विचार केला, घोडा घेतल्यानंतर आपल्याला खुगीर लागल, दावं लागल, पट्टा लागल, आमकं लागल, तमकं लागल. मग घोडा घेतल्यानंतर वेळ भेटणार नाही आपल्याला. घोडा घेतला का टाप मारली का निघालं घरी. मग असं करू, पहिल्यांदा आपण हा बाजार करू. आणि मग त्यांनी केला बाजारात सुरुवात. 50,000 मधले 30,000 बाजारातच घालवले, शिल्लक राहिले 20,000. 20,000 घेऊन गेला बाजारात. हा घोडा कितीला, हा घोडा कितीला, तो घोडा कितीला. 50,000च्या आत घोडाच नाही. तसंच ते ओझं घेतलं बाजाराचं घरी आला. बापाला सांगितलं, बाबा 20,000 मध्ये घोडा भेटला नाही. बापाने बाह्यावर केल्या आणि दोन लावूनच दिल्या गाढवा. 50,000 रुपये कशा करता दिले? घोडा घेण्याकरता 50,000 रुपये गेले दिले तुला, आणि हे गबळ घेऊन आला तू घरी. हे कोण म्हटलं? अजून तुम्ही बाजारातच आहे का? हे आपलं सांगतो. 100 वर्षाचं आयुष्य भगवान परमात्म्याने आपल्याला मुक्त होण्याकरता दिलं आणि आपण बाकीचा बाजार करत बसलो. गाडी घे, बंगला बांध, जमीन घे, आमक कर, सोयरीक वाढव, आमक कर, निवडणुकीला उभा राहा, ग्रामपंचायतीला उभा राहा. देवाने इथं ज्याच्या करता पाठवलं ते गेला विसरून आणि संसार वाढीत राहिला, बाजार करत राहिला. आणि मग परिणाम शेवट वाईट. नाही केला करविला परोपकार, नाही दया आली पीडिता पर, करुण येतो केला व्यापारण व्हायला भार कुटुंबाचा. आणखी एक प्रमाण आहे तुकाराम महाराजांचं, श्वाना परी गती झाली अवघे करीती. किती वाजले आता? 6 वाजले का? 8 मिनिटं झाले. बरं. आणि मग अशी गती होते माणसाची. म्हणून दुःखातून बाहेर यायचं असेल आणि सुखाकडे जायचं असेल तर सुखाचा मार्ग वेगळा आहे, दुःखाचा मार्ग वेगळा आहे. आपण काय करतो, पुण्याला जायचंय तर मुंबईच्या गाडीत बसतो. कधी पोहोचल? पोहोचणारच नाही. किती दिवसांनी नाही, पोहोचू शकत नाही. सुखाचा मार्ग आहे देवाकडे. सदानाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, आणि कापे काम नाही. आता इतरांची काहीच गोष्ट नाही. पण आपण काय करतो, दुःखाचा मार्ग स्वीकारतो आणि परिणाम त्या दुःखाच्या मार्गाने आपल्याला दुःखच मिळतं, सुखाचा तपास लागत नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथातला पहिला अध्याय अर्जुन विषाद योगो नाम.